रावणगाव ते वाळकी गावाला चांगला रस्ता नसल्यामुळे गावकरी आक्रमक. हदगाव तालुक्यातील मौजे रावणगाव येथे जाण्यासाठी वाळकी ते रावणगाव रस्ता चांगला नसल्यामुळे गावकरी आक्रमक झाले आहेत. मागील वीस वर्षापूर्वी माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांनी हा रस्ता केला होता, परंतु वीस वर्षामध्ये कोणत्याही राजकीय पुढाकाराने हा रस्ता केला नसल्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप पाहायला मिळाला आहे. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी राजकीय पुढारी गावात येतील, त्यांना आम्ही गावात शिरू देणार नाही आणि मतदानावर बहिष्कार टाकू असा इशाराही गावकऱ्यांनी दिला. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड, हदगाव.
नव्वदला ज्यावेळेस सुभाषरावजी वानखेडे साहेब निवडून आले त्यावेळेसच त्यानं आमच्या इथे हे वाळकी ते रावणगाव रोड केला. त्याच्या व्यतिरिक्त कोणता आमदार ना खासदार ना कोणता जिल्हा परिषद सदस्य हे कोणीही आमच्यापर्यंत पोहोचलं नाही. आणि आम आम्ही जे माजी आमदार माधवराव पाटील जवळकर याच्यापर्यंत आम्ही गेलो, तीन चार वेळेस गेलो, फक्त त्यानं आम्हाला आमच्या कोपराला गूळ लावला, त्याच्याविषयी काही केलं आमचं त्यानं म्हणजे ज्यावेळेस दहा वर्षी त्यानं आमच्यापासून मतदान घेतलं, आमच्या गावाला त्यांनी लीड दिली, पण त्यानं आमच्या गावची काही समस्या घेतली नाही. तीन चार वेळेस आम्ही माधवराव पाटलापाशी गेलो, त्याने आमची समस्या काहीच घेतली नाही.
काय नेमकी रोडला अडचण येते?
रोडला अडचण, अहो कालचा डिलिव्हरी पेशंट राजू येथून बाजूवर टाकून दिला, धानोरा, रावणगाव ते धानोरा. आणि
प्रशासनाला काय मागणी?
आमचा रोड झाला पाहिजे. आमचा जर रोड झाला तर बरा, नाही तर आम्ही कोण्याही आमदाराला खासदाराला आमच्या गावामध्ये याच्या पुढे येऊ देणार नाही. जिल्हा परिषद उद्या निवडणुका लागल्या, आज आचारसंहिता लागली, उद्या निवडणुका लागणार आहेत अकरा दहा डिसेंबरला. आम्ही त्याला गावात फिरू देणार नाही. आमच्या गावची आमच्या रस्त्याची जर काही व्यवस्था केली तरच आम्ही त्याला गावात फिरू देणार.
गौतम गणपत वाघमारे, राहणार रावणगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून मी बत्तीस वर्षे सेवा केली. त्या बत्तीस वर्षाच्या काळामध्ये पंधरा वर्षे निव्वळ मी या रोडने स्कूटी घेऊन जात असताना कित्येक वेळेस पडलो. आणि समस्या अशी आहे की आमच्या गावाचा रोड झाला पाहिजे. आणि डिलिव्हरी पेशंट घेऊन जात असताना बायकांना इथून बाजूवर न्यावं लागते. एक वेळ तर असा प्रसंग होता की डिलिव्हरीची बाई घेऊन जात असताना त्या आपे ऑटोमध्ये डिलिव्हरी त्या बाईची झाली. आता एवढी परेशानी आमच्या रावणगाव येथील रहिवासी महिलांची आहे, पुरुषांची आहे, कर्मचाऱ्याची आहे, बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांची आहे, बोळवणी येतात, बोळवणी जातात, त्यांची सुद्धा परेशानी होत असते. आणि परिणामी एखादा म्हातारा माणूस दवाखान्यात जर जाऊ लागला तर एखाद्या म्हाताऱ्या माणसाची कंबर आदळून मोडते आणि जाग्यावर कुचवला जातो, त्याची कंबर मोडते, पुन्हा सरळ होत नाही, शेवटी त्याचा अंत होतो. अशी आमची मागणी आहे की आमच्या गावाचा रावणगाव ते वाळकीपर्यंतचा रोड मंजूर व्हावा, अशी सर्व गावकऱ्यांची कळकळीची शासनाला आणि जिल्हा परिषदेच्या उमे येणाऱ्या उमेदवारांना सुद्धा आहे. आतापर्यंत एकाही व्यक्तीने निवडणुकीपुरते येतात आणि निघून जातात. ज्यावेळेस बाबूराव बास्टेवाड साहेब बास्टेवाड साहेब इलेक्शनला उभे होते आणि उभे राहत असताना गावचं उद्घाटन झालं. मी निवडून आलो की मी तुमचा रोड केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या वेळेसपासून बास्टेवाडनं फिरून पाहिलं नाही. ते त्याच्याच धुंदीमध्ये आहेत. मोठा बंगला बांधला आहे, त्यांच्या बंगल्यामध्ये एक स्टेट बँक वावरत आहे, त्यांचा भाडं घेत आहे. असे ते खदाडे नेते नको, होय बा नको.
ट्वेंटी फोर मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. देशाला पंच्याहत्तर वर्षे होऊन गेले स्वातंत्र्य होऊन, अद्यापही वाळकी ते धानोरा या गावाला रस्ता नाही. मागील काळामध्ये या ठिकाणी वीस वर्षाखाली रस्ता झाला होता, माजी खासदार सुभाष वानखेडे यांच्या कार्यकाळात झाला, पण आतापर्यंत या गावाला रस्ता नाही. सध्या डिलिव्हरी पेशंटसुद्धा लोकांना खांद्यावर उचलून न्यावं लागते. म्हणजे आजही आपण गुलामगिरीत आहो का असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामपंचायतचे मेंबर आहेत. दादा, काय अडचण होते? कधी रस्ता झाला होता? कोणी केला होता?
आज तीस वर्षे झाले आमच्यात रस्ता झाला. ज्यावेळेस माजी खासदार सुभाषराव वानखेडे साहेब यांनीच हा रस्ता केला, त्याच्यावर कोण्याही आमदारांना खासदारांना एक खडा सुद्धा टाकला नाही. तीस वर्ष झाले साहेब, कोणाच काही टाकलं नाही याच्यावर,
नक्कीच या ठिकाणी माजी खासदार सुभाष वानखेडे यांचं कार्य सांगते की लोकप्रिय नेता कसा होता आणि सध्याची परिस्थिती काय आहे हे सुद्धा या ठिकाणी आता सध्या आपल्यासोबत बोलण्यासाठी वयोवृद्ध आहेत, ज्यांनी हा संपूर्ण काळ पाहिला, हे लोकप्रतिनिधी पाहिलेत, कोण कसं काम केलं, कोण कसं आहे. दादा, किती वर्ष झालं तुम्ही पाहताय, रोड किती दिवस झाला झाला नाही?
रोड हे तीस वर्षापासून झालं रोड झाला नाही आणि त्याच्यावर कोणा खडा टाकला नाही. सुभाष वानखेडेने जे केलं तेच काम केलं, त्याच्यावर कोणाच केलं नाही आणि काहीच नाही.
कोणीच केलं नाही.
आता येणाऱ्या निवडणुकीवर आम्ही आता बहिष्कार टाकणार असा.
येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकारला या ठिकाणी दणका बसण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत शिक्षक आहेत, ज्यांनी शिक्षक म्हणलं की प्रवास असतो, प्रवासामध्ये रस्ते असतात, रस्त्याच्या जे काय अडचणी असतात ते शिक्षकांना माहीत असते. या गावचा शिक्षक आहे. सर, आपण या ठिकाणी प्रवास केलेला आहात, काय परिस्थिती जाणवली? तुम्ही पस्तीस वर्ष सेवा दिलात, काय परिस्थिती होती?
पस्तीस वर्षाच्या काळामध्ये त्या अगोदर मी काही त्यावेळेस सर्व्हिसला लागलेला नव्हतो. त्यावेळेस आमदार सूर्यकांताबाई यांनी या रोडचं उद्घाटन केलं. जुन्या गावातून एक शाळा होती आमची प्रायमरी शाळा, त्या प्रायमरी शाळेपासून उद्घाटन केलं आणि त्याने महसूल मंत्री असताना हे सगळे रोड मंजूर करून टाकले आणि हे आयतच खोलीत घेऊन मी केला मी केला पुढे येतात, बाबुरावचे येतात, बाबुराव प्रणित नेतेसुद्धा आमच्या गावामध्ये आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचं म्हणणंसुद्धा बाबुराव कवळीकर ऐकून घेत नाहीत. या पद्धतीनं आमच्या गावाची व्यवस्था त्या इलेक्शन निवडून आलेल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, मंत्र्यांनी, खासदारांनी, आमदारांनी केलेली आहे आणि यापुढे होऊ नये. येणाऱ्या जिल्हा परिषद लोकांना आम्ही काय हात किंवा काय दाखवू हे आमचा काही भरोसा नाही. रस्ता जर झाला तर.